awazkasmadecha.
Baglan तालुक्यात संध्याकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे दोन दुर्दैवी घटना घडल्या असून यात दोन महिला व एका पुरुषाचा मृत्यू झाला आहे. बागलाण तालुक्यातील गोराणी येथे वयोवृद्ध देवचंद गोपाळ सोनवणे वय 94 हे आपल्या कुटुंबासह नितीन देसले यांच्या शेतात राहत होते. सायंकाळपासून सुरू झालेल्या पावसाने ते राहत असलेल्या घराची भिंत कोसळून ते भिंतीखाली दाबले गेल्याने त्यांचा मृत्यू झाला असून यात त्यांची सून निर्मलाबाई नामदेव सोनवणे वय 43 या जखमी झाल्याने त्यांना नामपूर येथे शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच तालुक्यातील खालचे टेंभे येथे देखील पावसामुळे घराची भिंत कोसळून कस्तुराबाई भिका अहिरे मृत झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व बागलाण तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे.